मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय बॉम्बची धमकी म्हणजे काय आणि अशा धमक्यावर आपली सर्वसामान्यांची प्रतिक्रिया काय असावी याबद्दलचा आज व्हिडिओ. सर्वप्रथम बॉम्बची धमकी म्हणजे एक संप्रेषण, जसं की कॉल, पत्र किंवा ईमेल, की ज्यामध्ये असं म्हटलं असतं की स्फोटक उपकरण नुकसान, दुखापत किंवा मृत्यू घडवण्यासाठी ठेवले गेलेले किंवा ठेवले जाणार आहे. आता या धमक्या गंभीर परिस्थिती मानल्या जातात, कारण ते सर्वसामान्य कुठच्याही जनजीवनामध्ये व्यत्यय आणू शकतात, दहशत निर्माण करू शकतात आणि शारीरिक हानी पण पोचू शकतात. नुसती शारीरिक नाही तर आर्थिक हानी पोचू शकतात. आणि ही गोष्ट प्रत्यक्षात होणार नसली तरीही या बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. म्हणजे उद्या बॉम्ब धमकी देण्यामागचं प्राथमिक त्याची जी प्रेरणा असते ती जीवितहानी कमी करण्यासाठी, पण इच्छित लक्ष जे स्थळ आहे त्या ठिकाणी गोंधळ आणि व्यत्यय निर्माण करण्यासाठी बऱ्याच वेळा वापरला जातो. बॉम्बच्या धमक्या खऱ्याही असू शकतात, त्यामुळे बॉम्बच्या धमक्या अगदी टाइमपास सारख्या घेण्यात काही मतलब नाही, एकदम सिरियस विषय. पहिली गोष्ट, बॉम्बची धमकी टेलिफोन कॉल किंवा लेखी नोट्स, कोणीतरी चिठ्ठी पाठवली, ईमेल पाठवलं, याद्वारे होऊ शकतं, किंवा कुठेतरी संशयास्पद अशी वस्तू ठेवली गेली, बॉक्स आहे, पिशवी आहे, आणि मग अशी जी आढळून येते तेव्हा ती एक प्रकारची बॉम्बची धमकी या प्रकारात मोडली जाऊ शकते. मग या ठेवण्याच्या मागचं उद्दिष्ट काय असू शकतं? पहिली गोष्ट ही की खरंच वास्तविक धमकी, कुठेतरी वस्तू ठेवलेली आढळली तर खरंच त्यातनं कदाचित असेल तर ती आपण जेव्हा म्हणतो ना की सुशिक्षित माणूस आहे, तो जागरूक माणूस आहे, तर त्याला अशा वस्तू ज्या नुसत्या बेवारशी आढळतात त्याला हात न लावता अशी काहीतरी आहे या संदर्भात पोलिसांना लगेच त्यांनी कळवणं हे त्याला सावध व्यक्ती आपण म्हणू शकतो या कॅटेगरीत येतो. त्यामुळे ती गोष्ट, तो इशारा हा इतरांना इशारा किंवा माहिती देण्याच्या उद्देशाने असू शकतो की ज्यातनं नुकसान होऊ नये. आणि दुसरा एक प्रकार आहे की ज्यांना व्यत्यय आणि छळच करायचा असतो, कोणाचं तरी विमान उडूच नाही म्हणून टाकलाय मेल, मग त्याच्याकरता त्या व्यक्तीला शिक्षा होतो तो अलिदा, पण त्यामुळे निर्माण होणारा गोंधळ आणि त्रास, आर्थिक नुकसान, मानसिक छळ हे खूप असतात. आता बॉम्बच्या धमकीला कसा प्रतिसाद द्यावा? पहिली गोष्ट म्हणजे शांत राहा. शांत राहा म्हणजे तुम्ही पहिल्यांदा तर बॉम्ब अजून फुटायचा आहे, कुठेतरी ठेवलाय, त्याच्या अगोदर तुमच्या आतमध्ये बॉम्ब नको फुटायला. तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही शांत राहा आणि खात्री न करता कुठेही पटापट लगेच मीडियामध्ये आपल्याकडे सवय असते, जरा काहीतरी कळलं की लगेच टाकला व्हॉट्सअप, लगेच फेसबुकवर टाकलं, इन्स्टावर टाकलं. अरे बाबा, ते खरं आहे की नाही कोण बघणार? मग आपल्याला कळलंय, बातमी लागली तर मग काय करायला पाहिजे? तर जवळच्या पोलीस स्टेशनला ताबडतोब कळवा. ही तुमचं कर्तव्य आहे, नागरिक म्हणून कर्तव्य आहे. आणि निश्चितपणे ते निष्कंकोचरित्या तुम्ही जे काही सांगितलं असेल त्याच्यावर त्वरित कारवाई करतील. क्रमांक दोन, ऐका आणि माहिती गोळा करा. खास करून काय की ज्यावेळेला तुम्हाला कोणी टेलिफोनवर काही माहिती देत असेल तर अशा वेळेला त्या कॉलची वेळ, धमकीचे अचूक शब्द काय होते आणि कोणत्या पार्श्वभूमीवरती किंवा पार्श्वभूमीतल्या आवाजा आवाज याच्यासारखा तपशील याची माहिती तुम्हाला गोळा करता आली, त्या माणसाला बोलवत ठेवा आणि जेणेकरून ही माहिती एकदा मिळाली की तुम्ही पोलिसांना या संदर्भात माहिती देऊ शकता. आणि पहिली बेसिक गोष्ट जी असते की अशा वेळेला पोलीस तुम्हाला काय करायला सांगतात, म्हणजे बातमी कळली, पोलिसांनी तुम्हाला कळलं की अशा अशा फलाना फलाना गोष्टीत तुम्ही आज प्रवास करू नका, काय बघूया, उगीच जाऊन किंवा कुठे काहीतरी पोलीस काहीतरी तपास करतात, लगेच आपले भाऊ गर्दी करणारे असो, कुठे काय चाललंय मला पण कळलं पाहिजे. अरे काय संबंध आहे तुझा, तुला काही संबंध नाही, तिथे जाऊ पण नको, त्यांना त्यांचं काम करू दे, अनावश्यक गर्दी टाळा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचा अशा वेळेला वापर करू नका कुठच्याही गोष्टीचा, कारण बऱ्याच वेळेला सेल फोन, रेडिओ आणि पेजर टाळा, कारण त्यातनं डिव्हाइस ट्रिगर केले जाऊ शकतात. आजचा विषय बॉम्ब धमकी म्हणजे काय आणि अशी बॉम्बची धमकी आल्यावर आपली एक सजग नागरिक म्हणून प्रतिक्रिया काय असावी या संदर्भात होता. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.